आणि मित्रांनो, एका हाताने सायकल चालवतोय, ते पण पंधरा हजार किलोमीटरचा प्रवास आहे. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
वैसे बढ़िया, मैंने तो देखा था, अच्छा लगा मिलके भाई साहब से।
अच्छा लगा आपसे मिल गया.
और इस कंडीशन में इन्हें तो इनसे इंस्पिरेशन लेनी चाहिए दुनिया को।
मित्रांनो, मी Rajasthan बाउंड्री क्रॉस करतोय. एच आर म्हणजे हरियाणा हरियाणा बाउंड्री लागलेली आहे. दिल्ली साईडला आलोय यार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, मी टेंट लावला इथं मस्त. जसं की तुम्ही रात्री कालचा व्हिडिओ पाहिला असेल, माझी काय विषय झाला त्या तिकडे टेंट लावा लावला होता मी बाहेर बघा ग्राउंडवरती. पण मला जे ना एका जणांना सांगितलं ग्राउंडवरती रात्री सेफ नाही आहे, रात्री दहा अकरा वाजता कुत्रे येतात आणि तो तुमचा सगळा टेंट फाडून टाकते. त्याच्यामुळे म्हणलं मी नको आपला टेंट आतमध्ये लावा लावा लागेल. तर दादाने मला जे नाही काय गादी दिली ती सगळं दिलं, पण एवढे मच्छर चावत होते आतमध्ये सुद्धा. तर मी काय केलं, म्हणलं आपला टेंट सगळ्यात सेफ असतोय. रात्री मी रात्री जे ना किती वाजता अकरा वाजता टेंट लावला मित्रांनो, रात्री अकरा वाजता इथं टेंट लावला रात्री. तर मस्त झोप आली रात्री. आपला टेंट लावल्याशिवाय मला झोपच येत नाही आजकाल. कशामुळे माहिती आहे का, कारण टेंट लावला का मस्त सेफ सेफ आतमध्ये, मच्छर नाही काही नाही, एकदम मस्त. तर ठीक आहे मित्रांनो, आज काय होतं बघूयात, तुम्हाला पूर्ण काय आजचा ब्लॉग दाखवतो. आज मस्त काहीतरी करण्याचा प्लॅन आहे. इथं जर जवळपास एखादं ठिकाण असलं पाहण्यासारखं तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तसं काहीतरी नवीनच दाखवत असतो तुम्हाला मी, तसं त्यासाठी व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, मस्त एकदम व्हिडिओ होणार आहे. तर आपल्या भावाला सपोर्ट करा, खाली सबस्क्राईब बटन सबस्क्राईब करून टाका, लाईक करा व्हिडिओला. तर चला, मस्तपैकी शर्ट बदलेला आहे आपला, दुसरा शर्ट घातला आहे. आणि सायकल पण मस्तपैकी आपली रेडी आहे, सगळं टेंट वगैरे काढला आहे. सर्दी झाली <laughs> तर ठीक आहे, निघतो मी आता. ओ यार सर्दी आहे काही. तर मित्रांनो फायनली मी निघालेलो आहे मस्त. आपलं सकाळ सकाळी मराचं गार लागत आहे, काय सांगा तुम्हाला हालमय. रात्री मच्छर चावले मला थोडेफार, म्हणजे ते टेंट लावल्याच्या आधी चावले, टेंट लावल्यानंतर मस्त झोप आली. रात्री दोन तीन दोन बाऱ्या मला टेंट काढावं लागला आणि टाकावं लागला राव शर्ट. हाल म्हणजे भयानक, अजून नाश्ता नाही, दहा वाजले झालेत, काहीतरी नाश्ता बिष्टा करावं लागेल. ते काय होतं माहिती का, मंदिरात थांबलो थोडंसं व्यवस्थित होतं सगळं, पण असं बाहेर हॉटेलवर इकडे तिकडे थांबलं का मग हल्लो तिथं. तर म्हणजे बजेटमध्ये ट्रॅव्हल करा करीत असताना तर टेंट असेल तुमच्याकडे, तर टेंट असेल तर तुम्ही कधी पण काय करा, कधी पण जे आहे ना मंदिराच्या ठिकाणी थांबत जा. आणि ज्यावेळेस तुम्ही जसं तुम्ही येणिंग गाडीने ट्रॅव्हल करताना जर तुम्हाला हॉटेलवर थांबायचं असेल तर हॉटेलवर सेफ आहे सगळ्यात जास्त. पण जर टेंट वगैरे जर असेल तर मग मंदिराच्या एकदम ओकेमध्ये. तर ठीक आहे, आपण निघालेलो आपल्या रोडनी. तर इथून दिल्ली दाखवते एकशे तीन किलोमीटर. आज दिल्लीला जाणं होणार नाही, पण दिल्लीच्या जवळजवळ जाणं होईल. दिल्लीला जायचं नाही आपल्याला, दिल्लीला आपण तुम्हाला माहिती आहे दिल्लीला आपण जाऊन आलो इथं मस्तपैकी. एक महिनाभराचा ब्लॉग बघा माझा, अयोध्या, दिल्ली, प्रयागराज सगळीकडे जाऊन आलो आपण. आता जायचं आपल्याला गुरुग्रामला, गुरुग्राम रोडने जायचं आपल्याला सरळ पुढं. तर राहा व्हिडिओमध्ये मस्त एकदम क्लास व्हिडिओ होणार आहे. आणि मध्ये जर एखादा चांगला स्पॉट आला ना तुम्हाला दाखवण्यासारखा एकदम मस्त तुम्हाला हे करण्यासारखा, तर शंभर टक्के मी त्या टूर देऊन टाकेन तुम्हाला.
एक हॉटेल दिसलंय मला, मस्त हॉटेल. म्हणजे त्याच्यामध्ये जे ना हे तर सगळं हे बघा साहिल हॉटेल म्हणून, तर तिथं आंघोळीला सोय आहे. मस्त आंघोळ करतो, कपडे धुतो थोडेसे एक दोन शर्ट आणि निघतो. मग पहिलं तर जे आहे ना मी कपडे धुवून घेतो, म्हणजे काय होत माहिती आहे, मग आंघोळ करूपर्यंत जे आहे ना कपडे वाळून जाते मस्त. कपडे धुतो आणि आंघोळ करतो आणि जेवण बिवण करून इथूनच निघू. rohitsharma शर्ट एकदम धुवून काढलाय मस्त. फायनली मित्रांनो मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि कपडे वगैरे धुतले. तिकडे कपडे वाळत येत तवार म्हणलं जेवण वगैरे करून घेतो. आंघोळ मस्त केली, जे कपडे धुतलेत, एक पॅन्ट धुतली, एक आपला rohitsharma शर्ट धुतला आणि बाकी टॉवेल वगैरे धुतला मस्त. तर सायकल आपली तिकडे त्या साईडला लावली आहे, इथून मला दिसते सायकल, म्हणजे लक्ष आहे मग सायकल. तर आता बरं वाटायला लागलं मला जरशी जे आहे ना, आता आंघोळ केल्यामुळे थोडंसं बरं वाटायला लागलं आहे. नाही तर आंघोळ ज्यावेळेस आपण दोन दोन मी ज्यावेळेस दोन दोन दिवस आंघोळ करीत नाही का त्यावेळेस माझं म्हणजे एकदम विशेष गोल असतो. पण आज मस्त वाटायला लागलं गाड्या काय असं नसं. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. तर राहा व्हिडिओमध्ये आणि मस्त मजा करू मजा करू. यायला मजा तरी केव्हा करायची मला ते कळा नाही. मजा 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 करू मजा करू म्हणतोय, वाट लागती. आता थोड्या वेळाने जेवण करतो करून सायकल चालायला अशी वाट लागती. पण ठीक आहे, तुमच्यासाठी काही पण करावं लागतं मित्रांनो. तर ठीक आहे, चला बघूत काय होतंय. जेवण कोणतं करतोय सांगतो तुम्हाला. मित्रांनो जेवण करायला बसलोय, हे बघू शकता शेवभाजी, दुधातली शेवभाजी ती म्हणतात ना, तर ती ती जास्त का खातो माहिती आहे मी, कारण त्यात दूध असते आणि थोडी चांगलं लागते खायला, बाकी दुसऱ्या नाही एवढं बरोबर. ही रोटी बघा, कांदा वगैरे. तर ठीक आहे, मी कालचा ब्लॉग बघत होतो आपला, हे बघा कालचा ब्लॉगच बघत होतो. कालचा ब्लॉग नसेल पाहिला तर बा मस्त झाला एकदम. तर ठीक आहे, जेवण करतो. हा रोटी लाव. मी काल तर नोटीस करतोय, म्हणजे काल दो एक दोन दिवसामधून त्याचे मुळे काय मुळे आपल्याकडं कसा मुळा खाल्ल्यानंतर थोडासा तिखट लागल्यासारखं लागतो, हे मुळे तिखट नाही, सिंपल खाल्ल्यासारखं लागत आहे, खाल्ल्यावर वाटत नाही. गावरानमुळे वेगळे असते तर आणि हायब्रेडमुळे वेगळे असते. हायब्रेडमुळे हे हायब्रेडमुळे येतं. तर मित्रांनो मस्त जेवण वगैरे झालंय.
मेरे ना ले
तर ठीक आहे.
ले यार हमारा ले यार हमारा
अ?
ले ले बाहर का ले यार फिर क्या कि बाहर बाहर।
हां हां ठीक आहे, एवढे. तर मित्रांनो जेवण झालं, ते एवढं झालं फार व्हिडिओ घ्या म्हणते. तर आता मस्त बसतो थोडा वेळ, पंधरा दहा पंधरा मिनटं जेवण झालं झालं निघणार नाही. आणि आपले कपडेपर्यंत तोपर्यंत मी बसणार नाही. मी आता कपडे बिपडे मस्त आपल्या घडी घालून आतमध्ये टाकतो, वाळले असते थोडेफार. जे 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 कपडे ओरलेत का त्यांना जे ना सायकल वाळायला चालू चालू चालूमध्ये वाळते ते. तर मित्रांनो इथं जेवण वगैरे केलं मस्त आत्ता आणि आता निघालोय मी. ऊन तर लय कडक पडलं भयानक बरं का, पण आता जावं तर लागेल. दमादमाने आपण कवर करणार आहे. तर बघू आज किती किलोमीटर होतोय, किती किलोमीटर जातोय, सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये राहा. आणि मित्रांनो एका हाताने सायकल चालवतोय, ते पण पंधरा हजार किलोमीटरचा प्रवास आहे. सपोर्ट तर कराच मित्रांनो आणि शेअर तर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. वातावरण बघत बघत मी मित्रांनो निघालेलो आहे आपल्या दिल्ली रोडनी. तर तुम्हाला घेऊन चाललेलो आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये राहा. आणि आपण मस्तपैकी एखादं चांगले चांगले स्पॉट पाहणार आहे, त्यासाठी तुम्ही रोज डेली व्हिडिओ बघत जा. काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न असतो मग. जेवण वगैरे झाल्यावर आणि आंघोळ बिंघोळ केल्यावर मस्त वाटतं एकदम. तर जेवायला मला एकशे साठ रुपये लागले, जास्त लागले त्या मानाने. तर ठीक आहे. ते कोणतं गाव आहे काय नु भाऊ, गावाचं नाव पण देत नाहीत लोक येड्या मानाचे साईडला असं ना. आता इथून दिल्ली किती किलोमीटर आहे का ते बघावं लागणार आधी. आपलं सॉरी गुरुग्राम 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 इथून असं ना माझ्या अंदाजाने सत्तर सत्तर किलोमीटर असेल. तर मित्रांनो मी सध्या आलेलो आहे करमपूरमध्ये. करमपूर करमपूर हे गाव आहे, सिटी आहे थोडी चांगली बऱ्यापैकी. रेल्वे चालली मित्रांनो वरून रेल्वे. थोडं उशिरा दाखवलं तुम्हाला मी. घोडेच बरं, घोड्यावर गाडा आहे, गाड्यावर जे ना मस्त कळलं. खाली एक कुत्रं, कसला विषय मस्त बघा, एकदम मस्त आहे. दाखवता ना आला गाड्यामुळं. टोल लागला मला टोल.
अरे कुत्रे रांडू कुठे एवढं कुत्रे असते का कुठं? बाबू बरं मध्ये ना मित्रांनो, तर ती बरीच मोठी सिटी दिसते, मला वाटलं छोटी आहे, पण मस्त एकदम प्रोफेशनली सगळं. मोठा मोठ्या दुकानं पण आहेत, शॉप चांगले भारी भारी नाही का. चांगली गोष्ट, आपल्याला बऱ्याच दिवसानंतर एक चांगली सिटी भेटली Rajasthan मधली. जयपूर दोनशे चार, जयपूरला आपण जाऊन आलो. दिल्ली त्र्याऐंशी, दिल्लीला जाऊन आलो. गुरुग्राम एक्केचाळीस, गुरुग्रामला जायचं. चला.
महाराष्ट्र से आज अगर बात करते दो मिनट आपसे,
आज हाँ,
अब कहाँ जाने का विचार है यहाँ से?
आपका नाम बोलो.
मेरा नाम जतीन है और आपसे मिलकर अच्छा हुआ, बढ़िया लगा।
नितिन.
आप कहाँ से आ रहे हो?
मैं महाराष्ट्र से हूँ भैया.
अच्छा, फिर यहाँ कैसे यहाँ कैसे आना हुआ?
मतलब मैं पंद्रह हज़ार किलोमीटर का प्रवास कर रहा हूँ, bharatyatra कर रहा हूँ.
अच्छा, अब कहाँ जाओगे?
अभी यहाँ से जाऊँगा केदारनाथ, सीधा जम्मू कश्मीर जाऊँगा.
सही है। वह आप मतलब कि इस कंडीशन में भी होके ऐसे घूम रहे हो, कितनी मतलब कि मानना पड़ेगा, इस कंडीशन में भी होके घूम रहे हैं। इन्हें सब्सक्राइब करो, लाइक करो इनकी वीडियो को, हम तो देखते ही हैं, हम भी सब्सक्राइब कर लेंगे जाके आज।
<laughs> धन्यवाद धन्यवाद, अच्छा लगा आपसे मिल गया आज.
वैसे बढ़िया, मैंने तो देखा था, अच्छा लगा मिलके भाई साहब से। और इस कंडीशन में इन्हें तो इनसे इंस्पिरेशन लेनी चाहिए दुनिया को।
<laughs> हाँ भैया धन्यवाद, बहुत अच्छा लगा.
ठीक है भैया, बढ़िया, ठीक है।
और मित्रांनो मी आलो होतो, दादा भेटले होते आणि मस्त वाटलं, बहुत अच्छा लगा था भैया आपसे मिलके. ठीक है, अभी आ चुका हूँ मैं यहाँ पे. ये कौन सा गाँव भैया?
ये गांव नहीं है भैया, धारवाड़ा है, रेवाड़ी।
सिटी सिटी है, अच्छा अच्छा, तो ठीक है बढ़िया.
हाँ सिटी है ये,
यहाँ से गुरुग्राम कितना दूर है?
धारवाड़ा रेवाड़ी। गुड़गांव, गुड़गांव यहाँ से तीस किलोमीटर।
गुरुग्राम गुरुग्राम
हाँ गुड़गांव कहते हैं गुरुग्राम को।
हाँ गुरुग्राम
गुरुग्राम यहाँ से तीस किलोमीटर दूर है।
तीस किलोमीटर.
हाँ
तो आज जाना हो जाएगा हमारा दोस्तों. तो चलो मस्त अभी निकलते हैं, थोड़ा सा नाश्ता वाश्ता कर लेते कहीं पे.
हाँ।
ठीक है, बढ़िया तरीके से. ठीक है, गुरुग्राम रोड लागलेला आहे मित्रांनो, गुरुग्राम तर हायवे. तर ठीक आहे, काय अडचण नाही. चला, तीन तास झाले, तीन तास सारखी सायकल चालतो, तीन तास जोक नाही, पण किलोमीटर कवर करायचं होतं ना बऱ्यापैकी. गुरुग्राम इथून तीस किलोमीटर आहे अजून फक्त. आपल्यापासून गुरुग्राम ऐंशी किलोमीटर का ऐंशी ऐंशी होतं, ऐंशी किलोमीटर आपल्यापासून, ऐंशी का सत्तर किलोमीटर होतं. चाळीस किलोमीटर आलो आतापर्यंत सकाळपासून, आज चार वाजता चालले. तर मित्रांनो इथं आलो होतो, थोडंसं चहा घ्यावा म्हणलं, पाणी पिणे पितो मस्त थोडं थांबून. चार वाजलेले, चार चार वाजलेत आणि मी बराच दूर आलो आहे, म्हणजे अजून इथून पंचवीस किलोमीटर आहे अजून गुरुग्राम. मित्रांनो हे पाकिट हे पाकिट आपल्याकडं पाच रुपयाला आहे नाही का, इकडे दहा रुपयाला आहे. बहुत लफड़ा है यहाँ पे, बहुत बड़ा झोल है झोल.
चाळीस रुपये खर्चून मी निघालेलो आहे आता. एक स्टिंगची बॉटल घेतली, एक चहा आहे दहा रुपयाचा चहा आहे, आणि ते छोटं पॉकेट होतं का ते नमकीनचं, ते दहा रुपयाचं, म्हणजे चाळीस रुपये लागले. अष्टापद तीर्थ जैन मंदिर इथून इथे एकदा जाऊन बघतो मी. मंदिर बरोबर आहे का, चांगलं आहे का, थांबण्यासारखं असलं तर मग कायच अडचण नाही. चला आउटसाईडला आहे रोडच्या थोडंसं. नमस्कार जी, मैं bharatyatra कर रहा हूँ, तो रात को रुकना तो सुबह चला जाऊँगा. यहाँ नहीं है? अच्छा, कहाँ पे है? शनि मंदिर है इथं. नाही मित्रांनो जागा. तर पुढं मंदिर सांगितलं त्यांनी, शनी मंदिर, शनी मंदिर आहे म्हणून. बघू, लवकरच पाहायला चालू केलं मी, कारण असे प्रॉब्लेम येते मला माहिती. <laughs> देव देव असतो, पण हे माणसाला येड्या येड्या वानाचे इथं परमिशन माणसाची घ्यावं घ्यावं लागते देवाच्या ठिकाणी थांबायला. शनिदेवचं मंदिर आलं आहे, पण आता इथं रेल्वे रोड टचला आहे, पण आता जागा जर चांगली असली तर काय अडचण नाही थांबायला. हे इथं ब- एक बाबा इथं आपला एक पुजारी इथं, त्यांना विचारून बघा तुम्ही. मला एक कळत नाही, मंदिराच्या ठिकाणी जागा असून सुद्धा लोक का नाही म्हण ना नाही म्हणतात, मला ते कळत नाही. तर इथं जागा भरपूर आहे बरं का, पण ते काय म्हणले माहिती आहे का, तुम्ही इथं नका थांबू, कारण इथं जे आहे ना सगळं मोकळं असतं, इथं गेट नाही काही नाही. पण ठीक आहे, जाऊ द्या, बरोबर चांगलं सांगितलं ते नाही, गेट नाही म्हणलं तर आपल्याला सेफ सेफ्टी एकदम सेफ्टी पाहिजे ना आपल्याला. तर बऱ्याच वेळापासून मला प्रॉब्लेम यायला लागला आहे, मला जागा आपल्याला जागा सापडणार नाही टेंट लावायला. तर मित्रांनो मी इथं आलो होतो आणि आबाक मला एक रोडच्या आपलं म्हणजे इथून खाली सायकल उतरली मी, आणि आबाक हे गार्डन दिसलं मला थोडंसं नॉर्मल रोडच्या शेजारी नॉर्मल दिसलं थोडंसं झाडं ते, कारण इथं पलीकडे जे आहे ना हिंदुस्तान पेट्रोलियम आपलं सॉरी इंडियन ऑइलचा पंप आहे, इंडियन ऑइलचा पंप आहे. म्हणलं थांबा पाच मिनटं, इथं लोकेशन चेक करतो, चांगलं मंदिर बघतो जवळपास आणि मग थांबवतो, कारण जे आहे ना मंदिरच बघावं लागेल आपलं सेफ एरिया. ह्यो पण मस्त चांगला एरिया आहे बरं की थांबायचं जर म्हणलं रात्री चला, पण टेंट इथं लावतोय मला, पण इथं कॅमेरा नाही मग असं आहे, आणि रोड टच वरून धोका, सेफ जागा नाही, रोड टच असल्यामुळे सेफ नसते. तर ठीक आहे, बघू काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला तसं अपडेट राहा व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, मी Rajasthan बाउंड्री क्रॉस करतोय, एच आर म्हणजे हरियाणा, हरियाणा बाउंड्री लागलेली आहे, दिल्ली साईडला आलो आहे. तर आत्ताच बाउंड्री क्रॉस केली, पूल क्रॉस झाला म्हणजे बाउंड्री क्रॉस झाली डायरेक्ट.
चला नमादामनी. फायनली मित्रांनो आपण महाराष्ट्र अर्धा बरं का, Rajasthan आपलं सॉरी मध्य प्रदेश पूर्ण, आणि दुसरी गोष्ट हे आता Rajasthan पूर्ण आणि डायरेक्ट याच्यामध्ये आलो आता हरियाणा दिल्ली, म्हणजे एवढं मोठं अंतर आपलं दीड हजार किलोमीटर कंप्लीट होणार आता. पंधरा हजार मधलं फक्त दीड हजार म्हणजे साडे तेरा हजार किलोमीटर राहिले अजून आपलं. <laughs> करणार शंभर टक्के करणार, तुम्ही फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. लय लांब लांब जायचं आपल्याला. हे पंधरा हजार झालं का, हे पंधरा हजार तर करणारच मी, पण हे पंधरा हजार झाल्यानंतर तुम्हाला एक नवीन विषय सांगणार आहे मी लवकरात लवकर की मी कुठं जाणार आहे. फक्त राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो, सपोर्ट राहू द्या फक्त असाच. समोर मित्रांनो एक मंदिर दिसतंय मस्त. हे महादेवा आता तरी जागा दे रे बाबा, नको हे करू. <laughs> तर आता मंदिर दिसतंय पुढं, तर बघू काय होतं काय नाही. मित्रांनो मंदिर त्या साईडला आहे, मी ह्या साईडला आहे, ते मंदिर तिकडे बघ. आता मला पलीकडे जायचं आहे, पण आता पलीकडे जायला ह्या इकडून जावं लागतं का काय नो. हे पुढून भाई आले, त्यांना विचारून बघा आपण. यार आगे क्या मुझे ठोक देता यार तू.
ना
ओ कहाँ से आगे?
आपका हाथ नहीं है।
हाँ हाथ नहीं है मेरा. तो ठीक है, वहाँ से ना आगे ठीक है. यहाँ पे रात को रुकना था, चलेगा ना? हाँ ना, कैसे
आप राइडर हो?
कैसे नहीं चले? रात को नहीं चलेगा कैसे? हाँ क्यों नहीं चलेगा?
ऐसे
हाँ? क्यों नहीं चलेगा?
ऐसा ही।
<laughs> भगवान जी का मंदिर है, चलेगा ना भैया. ते पोरं म्हणून राहिले रुकणे कोणाची जागा त्या ह्याचे रताळे सकानू. मित्रांनो ह्यातून पुढून रोड आहे, बघू कुठून आहे. चला. अरे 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 गाडी आली. कसं वाटत आहे, कसा आवाज येतोय? गाड्या आहेत पुढून, दमान जावं लागेल. आली का गाडी? आईची गाडी, आईची गाडी न गोडी. चला मंदिराच्या जवळ चालू आहे आता. सूर्य बघा पुढं, पूर्ण सूर्य मावळत चाललाय. अजून मला जागा भेटली नाही, आता भेटणारच काही करून कुठं तरी बघावं लागणार आहे. चलो सायकलचा म्या पाचवा गिअर टाकलेला आहे आता सायकलीचा. दोन मिनिटात मंदिरात जातो, फक्त दोन मिनिटं. हो हॅलो, ओम नमः शिवाय.
आलो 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 आलो. हे मंदिर, ओम नमः शिवाय. आता इथं तर मोकार जागा आहे, इथं जागा भरपूर आहे बरं का, पण थांबायला काय अडचण नाही. तर दोन मिनटं सुद्धा नाही लागली, एवढ्या लवकर सायकल घेऊन आलो इथं. सायकल जर पळायची म्हणलं का लय पळते आपली, पण मी पळत नाही, रिस्क नको आहे आपल्याला नाही का. शेवट मित्रांनो देवाने आपली ऐकलं, देवाने आपलं, आणि फायनली मला जागा भेटलेली इथं मस्त. ते पुजारी आहेत आतमध्ये, त्यांना आधार कार्ड दाखवावं लागलं, ते म्हणले I D वगैरे दाखवा. I D असते माझ्याकडे सोबत सगळं. तर मी एक अशी गळ्यात I D करून घेणार आहे तयार, कशी bharatyatra सगळ्या गोष्टी करून घेणार आहे, म्हणजे काय होतं प्रॉब्लेम नको. ते मेन विषय राहिला आहे माझा, ते करायचं आहे मेन म्हणजे. तर ठीक आहे, आपल्याला जागा भेटलेली आहे, बघू कुठं टेंट लावतो सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळं काही व्हिडिओ मार्फत मी सांगून जाईन. तर राहा व्हिडिओमध्ये. अजून सूर्य मावळाला सहा वाजत आले तर तर ठीक आहे, चला मस्तपैकी भेटली फायनल जागा ते महत्त्वाचं.
बैठ हाँ, बैठे बैठे पत्तल ले लो. ना ना बैठ लो. बैठ लो, एक जन और बैठ लो.
तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे माझं, जसं की तुम्ही पाहिलंय. आणि इथं पुजारी होते, ते म्हणले जेवण वगैरे करा, मस्त जेवण वगैरे केलंय. आणि आता साडेआठ साडेआठ साडेसात आठ वाजत आले तर तर ठीक आहे, जेवण वगैरे झालं आहे मित्रांनो, मस्त एडिटिंग करतो. आणि ते त्यांनी बेड पण दिलं झोपायला मस्त. सकाळी तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये सांगतो मी. तर सायकल वगैरे आपली आतमध्ये लावली आहे रूममध्ये, इकडे बघा इकडे एक रूम आहे. तर सगळं काही मी तुम्हाला सकाळी सांगतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर नक्की लाईक करा, सपोर्ट राहू द्या. आणि उद्या जे आहे ना, उद्या आपल्याला गुरुग्रामला जायचं आहे. गुरुग्राममधले मेन मेन पॉईंट तुम्हाला मस्त असे ठिकाण दाखवणार आहे मी उद्या. आणि कारण गुरुग्राममध्ये असे खूप गोष्टी आहेत पाहण्यासारख्या. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटूया मित्र उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्र.